नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर dhyasvardicha academy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज 4 मार्च, 4 मार्च आपण पाहतोय महत्वाचे 20 प्रश्न आणि दररोज सकाळी 6:30 वाजता आपण पाहतो मित्रांनो सर्व स्पर्धा परीक्षांना उपयुक्त चालू घडामोडी dhyasvardicha current affair 2025. ठीक आहे, आपण सुरू करूया. आजचा पहिला पॉईंट आहे 4 मार्च हा दिवस राष्ट्रीय सुरक्षा दिवस आणि कर्मचारी प्रशंसा दिवस, 2 दिवस आपण साजरे करतो. ठीक आहे, कालचा प्रश्न होता भारत आणि कोणत्या देशाने नवी बॉर्डर लाईन स्थापित केली आहे? तर उत्तर आहे भारत आणि बांगलादेशने केलेली आहे. याचं उत्तर काय आहे? बांगलादेश. ठीक आहे, चला आजचा पहिला प्रश्न SABA. आता SABA चे फुल नेम काय? South Asian Basketball Association. महिला बास्केटबॉल चॅम्पियनशिप 25 कोणत्या देशाने जिंकली असा प्रश्न विचारलाय. तर विजेता देश आहे भारत आहे, लक्षात ठेवा. आपण डिटेल पाहूया आपण की साऊथ एशियन बास्केटबॉल असोसिएशन तिसरी आवृत्ती होती ही 23 ते 26 फेब्रुवारी दरम्यान 2025 दरम्यान झाली. विजेता भारत होता, उपविजेता मालदीव होता. ठिकाण होतं केडी जाधव इंडोर स्टेडियम, नवी दिल्ली. आणि एकूण 3 संघ सहभागी असतात, भारत, मालदीव आणि श्रीलंका. भारताने अंतिम सामन्यात मालदीववर 107-32 असा विजय मिळवला. भारताने पहिल्यांदाच यामध्ये भाग घेतला होता आणि भारत विजयी ठरला आहे. जागतिक क्रमावर भारत 79व्या क्रमांकावर आहे. पहिला आणि दुसरा विजेता श्रीलंका होता आणि तिसरा विजेता कोण आहे मित्रांनो? भारत आहे. लक्षात ठेवा, तिसरा विजेता भारत देश आहे. दुसरा प्रश्न, यंदाचा ऑस्कर पुरस्कार 2025 हा कितवा ऑस्कर पुरस्कार आहे? तर उत्तर आहे 97वा ऑस्कर पुरस्कार आहे. ठीक आहे, पाहूया आपण ऑस्कर पुरस्कार 25 97वा जाहीर झाला 3 मार्च 2025. ठिकाण Dolby Theatre, Los Angeles, America. भारतातर्फे 2025च्या ऑस्करसाठी किरण रावचा लापता लेडी सिनेमाचे नामांकन झाले होते, परंतु सिनेमा ऑस्कर शर्यतीतून बाहेर पडला. प्रियंका चोप्रांची सहनिर्मिती असलेल्या अनुजा ला सर्वोत्कृष्ट लाईव्ह ॲक्शन शॉर्ट फिल्ममध्ये नामांकन मिळाले होते, परंतु सिनेमा ऑस्कर शर्यतीतून बाहेर पडला. ऑस्कर पुरस्कार पुढीलप्रमाणे: सर्वोत्कृष्ट चित्रपट अनोरा लक्षात ठेवा. दिग्दर्शक आहे सीन बेकर अनोरा पिक्चरचे, अभिनेत्री मिक्की मॅडिसिन अनोराचे, अभिनेता लक्षात ठेवा सर्वोत्कृष्ट अभिनेता बघा दिग्दर्शक कोण आहेत? सीन बेकर, अभिनेत्री मिकी मॅडिसन आणि अभिनेता ऑन्ड्रियन बॉड्री. लक्षात ठेवा, द ब्रुटलिस्टचा पिक्चर त्यांचा. यंदाचा सोहळा होस्ट करण्याचे भाग्य कॅनन ओ ब्रायन यांना मिळाले आहे. ठीक आहे, चला तिसरा प्रश्न घेऊया. जहाज वाहतूक मंत्री सर्बानंद सोनोवाल यांनी मुंबई टिंबटिंब लॉन्च केले आहे. मित्रांनो, वन नेशन वन पोर्ट अमेरिका उपक्रम आणि मैत्री ॲप हे दोन्हीही लॉन्च केलेले आहे, माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. मग या काय उपक्रमाचा उद्देश काय आहे की देशातील सर्व बंदरे एक समान पद्धतीने चालली पाहिजेत आणि सर्वांसाठी मानके समान असली पाहिजेत. मैत्री ॲपचा उद्देश आंतरराष्ट्रीय व्यापार प्रक्रिया सुलभ करणे आणि नोकरशाहीचा विलंब कमी करणे हा आहे, जेणेकरून आंतरराष्ट्रीय व्यापार सहज करता येऊ शकतो. ठीक आहे, ओके. चौथा प्रश्न, 28 फेब्रुवारी 25 पासून टिंबटिंब येथे जहा एक खुसरो 25 हा सुफी महोत्सव आयोजित करण्यात आलेला आहे. ठीक आहे, असा प्रश्न विचारला, लक्षात ठेवा कुठे आयोजित करण्यात आलेला आहे. आपण जर पाहायला गेलं तर इथे 4 ऑप्शन्स आहेत, कलकत्ता, लखनौ, मुंबई, नवी दिल्ली. तर याचं उत्तर आहे मित्रांनो नवी दिल्लीमध्ये आयोजित करण्यात आलेला होता. कुठं? नवी दिल्ली. लक्षात असू दे आपल्याला, नवी दिल्लीमध्ये आयोजित करण्यात आलेला आहे. जहा एक खुसराव सूफी संगीत, कविता, नृत्य यांना समर्पित आंतरराष्ट्रीय महोत्सव आहे. PM Narendra Modi यांनी या महोत्सवाचे उद्घाटन केले. रुमी फाउंडेशनतर्फे महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. हा महोत्सव 2001 मध्ये प्रसिद्ध चित्रपट निर्माते आणि कलाकार मुझफ्फर अली यांनी सुरू केला होता. ठीक आहे, लक्षात ठेवा, जहा ए खुसरो. ठीक आहे, सूफी संगीत, कविता, नृत्यांचा समर्पित असा आंतरराष्ट्रीय महोत्सव आहे. गॅरेन्स हे चक्रीवादळ कोणत्या समुद्रात आले होते? तर लक्षात ठेवा हिंदी महासागरात ते आलं होतं. पॉइंट महत्वाचा आहे, गॅरेन्स चक्रीवादळ. नेक्स्ट सहावा, संयुक्त राष्ट्र संघाद्वारे शून्य भेदभाव दिन कधी साजरा केला जातो असा प्रश्न विचारलाय. शून्य लक्षात ठेवा, ठीक आहे, तर 1 मार्च रोजी साजरा केला जातो हा. याचा उद्देश काय की बाबा कोणताही भेदभाव न करता सर्वांना लोकांना आदर आणि समानतेचा अधिकार देणे हा त्याचा उद्देश आहे. म्हणजे कोणताही भेदभाव कोण करणार नाही, उच्च नीच समजणार नाही, कुठलाही काळा गोरा समजणार नाही, सर्वांना शून्य भेदभाव दिन म्हणून युनोने सुरू केला. तर ती तारीख आहे 1 मार्च, हा दिवस आपण साजरा करतो. शून्य भेदभाव दिन आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. सातवा प्रश्न, नुकताच आयकॉन ऑफ एक्सलन्स पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले? तर जय शहा यांना सन्मानित करण्यात आले. ICC अध्यक्ष जय शहा यांना 14व्या फोर्ब्स इंडिया लीडरशिप अवॉर्ड 25 मध्ये क्रिकेट प्रशासनातील त्यांच्या योगदानाबद्दल आयकॉन ऑफ the excellence पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्यात आलेलं आहे. कोण? जय शहा यांना. डेझर्ट हंट 25 सराव नुकताच कुठे झाला? तर उत्तर आहे जोधपूरमध्ये झालेला आहे. ठीक आहे, 24 ते 28 फेब्रुवारी दरम्यान झालेला आहे. हवाई दल स्टेशन जोधपूरमध्ये हा झालेला आहे. लक्षात ठेवा, पॉईंट खूप महत्वाचा आहे. कुठल्या ठिकाणी विचारलं तर लक्षात ठेवायची गोष्ट आहे, हवाई दल स्टेशन जोधपूर. ठीक आहे, नववा प्रश्न, सार्वजनिक आरोग्यासाठी राष्ट्रीय शिखर परिषद 25 कितवी आवृत्ती आहे? तर मित्र हो, लक्षात ठेवायची गोष्ट आहे, कितवी आवृत्ती आहे असा आपल्याला प्रश्न विचारलाय, तर उत्तर आहे याची 9वी आवृत्ती आहे. कुठे झाला? पुणे, ओडिशा. 28 फेब ते 1 मार्च दरम्यान झाला.
उद्घाटन JP Nadda आरोग्यमंत्र्यांनी केलं. ठीक आहे, श्रीनगर आणि पहिला झाला 2013 मध्ये श्रीनगरमध्ये. ठीक आहे, JP Nadda म्हणाले की सरकार 25-26 मध्ये कर्करोगाच्या रुग्णांसाठी 200 डे केअर केंद्र स्थापन करणार आहे. 26-27 पर्यंत प्रत्येक जिल्ह्यात कर्करोग रुग्णांसाठी किमान एक डे केअर सेंटर असेल. आणि तिसरी राष्ट्रीय खाण मंत्र्यांची परिषद ओडिशामध्ये झाली, लक्षात ठेवा. आणखी एक पॉईंट आहे, नीती आयोगाच्या पहिल्या वित्तीय आरोग्य निर्देशकात ओडिशा अव्वल आहे. म्हणजे आता ओडिशामध्ये 2 पॉईंट मी घेतले, तिसरी राष्ट्रीय खाण मंत्र्यांची परिषद आणि नीती आयोगाच्या पहिल्या वित्तीय आरोग्य निर्देशकात ओडिशा अव्वल क्रमांकावर आहे. ठीक आहे, 10वा प्रश्न, भारत कॉलिंग कॉन्फरन्स कोणत्या ठिकाणी पार पाडली असा प्रश्न विचारलाय, तर तो मुंबईमध्ये पार पाडलेली आहे. 27 फेब्रुवारी झाले मित्रांनो, उद्घाटन पियुष गोयल यांनी केलंय. ठिकाण जिओ वर्ल्ड कन्व्हेन्शन सेंटर मुंबईमध्ये झालंय. इंडिया कॉलिंग कॉन्फरन्स 24-25 मध्ये रौप्य महोत्सव साजरा करत आहे. म्हणजे इंडिया कॉलिंग कॉन्फरन्सला 25 वर्ष पूर्ण झाली आहे. ठीक आहे, थीम आहे पाथ टू विकसित भारत 2047. ठीक आहे, है ना, बघा लक्षात त्याची गोष्ट आहे, याचा थीम आहे. ठीक आहे, आणि पॉयनियरिंग प्रॉस्पेरिटी फॉर ऑल असं त्याचं आहे. जागतिक आर्थिक विकासामध्ये भारताची प्रमुख भूमिकेला अधोरेखित करणे आणि 47 पर्यंत देशाला शीर्ष लक्ष म्हणून स्थापित करणे त्याचा उद्देश सुद्धा आहे. ठीक आहे, नाव काय मित्रांनो? भारत कॉलिंग कॉन्फरन्स, 25 वर्ष पूर्ण. नेक्स्ट, जागतिक आरोग्य संघटनेने नायजरला पहिला आफ्रिकी देश टिंबटिंब मुक्त झाल्याची अधिकृत घोषणा केली. तर लक्षात ठेवा, अनकोसेरायसिस या रोगापासून मुक्त झाल्याची घोषणा केली कोणा? नायजर देशाला. ठीक आहे, म्हणजे पहिला आफ्रिका देश आहे. 12वा, विश्वविजेता बुद्धिबळ ग्रँडमास्टर बोरिस स्पास्की यांचे निधन झाले, ते कोणत्या देशाचे बुद्धिबळ ग्रँडमास्टर होते असा आपल्याला प्रश्न विचारलाय. त्यांचा देश कोणता होता असा सुंदरसा एक प्रश्न विचारलाय, आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. त्यांचा देश होता रशिया देशाचे होते. ठीक आहे, एक ग्रँडमास्टर बुद्धिबळ स्पर्धा होते बोरिस स्पास्की, लक्षात ठेवा, ते रशिया देशाचे होते. 13वा प्रश्न, या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मद्वारे तक्रार दाखल झाल्यानंतर कोणत्या राज्य पोलिसांनी पहिला इलेक्ट्रॉनिक फर्स्ट इन्फॉर्मेशन रिपोर्ट म्हणजे EFIR नोंदवला आहे? तर जम्मू आणि काश्मीरने तो नोंदवलेला आहे, हे माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. नेक्स्ट 14वा, सोलर फ्लेअर कर्नलचे पहिले छायाचित्र कोणत्या उपग्रहाने घेतले आहे? आपलं जे बोलत ना की सूर्य जो आहे ते सूर्याचं जे प्रतिबिंब आहेत लाल लाल कलरचे, ते आदित्य L1 भारताने घेतलेले आहेत, लक्षात ठेवा. कोणी घेतलंय? भारत देशाने घेतलेले आहेत, हे सुद्धा आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. 15वा प्रश्न, आर्थिक व्यवहार सचिव टिंबटिंब IAS यांना महसूल सचिव म्हणून अतिरिक्त कारभार देण्यात आलेला आहे. ठीक आहे, आता बघा त्यांचं नाव काय, ऑप्शन 4 आहेत, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. आपल्याला उत्तर माहीत असणं आवश्यक आहे, कारण की ते कोण आहेत आपल्याला माहीत असेल तर आपण प्रॉपरली उत्तर देऊ शकतो. त्यांचं नाव आहे अजय सेठ आहेत, लक्षात ठेवा. ते तुहिन कांता पांडे यांची जागा घेतील. नियमित नियुक्ती होईपर्यंत ते या पदावर राहतील. 87 कर्नाटक केडरचे अधिकारी असलेले सेठ यांनी आर्थिक धोरण, वित्त आणि कर प्रशासनाचा मोठा अनुभव त्यांना आहे. ठीक आहे, 16वा प्रश्न, ब्रिटनचे पंतप्रधान केयर स्टारमर यांनी युक्रेनसाठी 5000 हवाई संरक्षण क्षेपणास्त्रे खरेदी करण्यासाठी टिंबटिंब अब्ज पाऊंडचा करार जाहीर केला आहे. तर लक्षात ठेवा, तर 1.6 अब्जाचा करार केलेला आहे. निर्यात निधी वापरून थेल्स क्षेपणास्त्रे तयार करेल. 2 मार्च 25 रोजी लंडनमध्ये झालेल्या युरोपियन नेत्यांच्या शिखर परिषदेत ही घोषणा करण्यात आली आहे. 17वा प्रश्न, 1989च्या बॅचचे IDS अधिकारी, ठीक आहे, 1 मार्च 25 रोजी संरक्षण लेखा महानियंत्रक म्हणून पदभार स्वीकारतील. तर कोण स्वीकारणार आहेत असा आपल्याला प्रश्न विचारणे मित्रांनो. ठीक आहे, असे प्रश्न विचारतात, एखादा प्रश्न असतो लक्षात ठेवा. तर उत्तर आहे याचं डॉक्टर मयंक शर्मा यांची घोषणा करण्यात आलेली आहे. ठीक आहे, नेक्स्ट 18वा प्रश्न, टिंबटिंब यांनी सॉटियागो येथे झालेल्या चिली ओपन 25च्या पुरुष दुहेरीचे विजेतेपद जिंकले. भारताच्या ऋत्विक बोलीपल्ली आणि कोलंबियाच्या निकोलस बॉरिएंटोस या दोघांची निवड झालेली आहे. त्यांनी ATP 250 स्पर्धेत अव्वल मानांकित अर्जेंटिनाच्या आंद्रेस मोल्टोनी आणि मेक्सिकोचे, ठीक आहे, गोन्झालेज यांचा 6-3 6-2 असा पराभव केला. बघा, भारताचे ऋत्विक आणि कोलंबियाचे निकोलस यांनी चिली ओपन 25 पुरुष दुहेरी विजेतेपद पटकावलं. ठीक आहे, 24च्या अल्मट्टी ओपन नंतर त्यांनी दुसरे ATP tour जेतेपद पटकावले. लॅटिन क्लेवर ATP जेतेपद जिंकणारा बोलीपल्ली हा पहिला भारतीय ठरला आहे. हे सुद्धा पॉइंट आपल्यासाठी खूप महत्वाचा मायना देतो. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन 19वा, भारतात पहिल्यांदा झालेल्या WTT युवा स्पर्धक स्पर्धेत भारताने 24 पैकी किती विजेतेपद जिंकली आहे? तर 22 विजेतेपद जिंकलेली आहेत. किती? 22. आणि 20वा प्रश्न, केंद्रीय गृह आणि सरकार मंत्री अमित शाह यांच्या अध्यक्षतेखाली महाराष्ट्रातील पुणे येथे पश्चिम प्रादेशिक परिषदेची कितवी बैठक झाली? तर उत्तर आहे लक्षात ठेवा, कितवी बैठक झाली असा प्रश्न विचारलाय, तर 27वी बैठक झालेली आहे. आणि मित्र हो, आजचा प्रश्न आपल्यासाठी, भारतातील पहिले अंडरवॉटर संग्रहालय आणि कृत्रिम रीफ कोणत्या राज्यात बांधण्यात आलेले आहे? ऑप्शन आहे गुजरात, केरळ, तमिळनाडू, महाराष्ट्र. आपल्याला उत्तर सांगायचं की उत्तर काय असणार आहे. आणि मित्र हो, सर्वचे सर्व प्रश्न आपण घेतले, महत्वाचे प्रश्न घेतले, प्रत्येक प्रश्न आपल्याला महत्वाचा आणि ताकदीचा आहे. ठीक आहे, आज आपण इथे संपू, उद्या याच टाइमला याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you.